shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 25 जून वार budhwar आणि या दिवशी आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जेष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येनंतर पवित्र आषाढ महिना हा सुरू होतो. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या, निर्जला अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध यासारखे महत्त्वाचे विधी केले जातात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या budhwar ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. वर्षभर घरात चहूबाजूने पैसा येईल. कोणताही शत्रू हा तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीचे पूजन करत असतो. दिवाळीसुद्धा आपण अमावस्येच्या दिवशी साजरी करत असतो आणि याच दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे अमावस्येचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि तुळशीला देखील देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. अमावस्येच्या दिवशी तिची जर आपण पूजा केली तर आपल्या घरात सुख आणि समृद्धी येत असते.
तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. या तुळशीमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करत असते. अमावस्येच्या दिवशी आपण ही एक वस्तू जर तुळशीजवळ ठेवली तर आपल्या घरातील वास्तुदोष हा दूर होतो आणि भगवान विष्णूंची कृपा ही आपल्याला प्राप्त होते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र, थोडीशी हळद, मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती देखील निघून जाते आणि यानंतर जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृताने किंवा दह्याने देवांना स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडून तिथली जागा जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. जिथे आपण दिवा प्रज्वलित करतो तर तिथे थोडंसं कुंकू लावून तुम्हाला ती वात लाल बनवायची आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी हा तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना त्या दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे, कारण उत्तर दिशा ही देवी लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा मानली जाते, म्हणून त्या दिशेला वात करून हा दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तुळशीची 11 पानं घ्यायची आहेत. 11 पानं ही खाली गळून पडलेली असेल तर ती घ्यायची आहेत आणि जर नसेल तर सर्वप्रथम दोन्ही हात जोडून माता तुळशीची क्षमा याचना करायची आहेत, प्रार्थना करायची आहेत. ही पानं तुम्ही कशासाठी तोडत आहे ते तुम्हाला सांगायचं आहे आणि तुळशीची 11 पानं तोडून हे तुमच्या हातात घ्यायचे आहेत. यानंतर तुळशीला प्रदक्षिणा करायच्या आहेत. एक प्रदक्षिणा करून झाल्यानंतर एक तुळशीपत्र हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. यानंतर दुसरं पान आपल्या हातात घ्यायचं आहे, दुसरी प्रदक्षिणा करायची आहे आणि दुसरं पान हे तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे.
असे तुम्हाला 11 प्रदक्षिणा करून ही 11 पानं अर्पण करायची आहेत. आणि हे पानं अर्पण करताना, प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. पहा, शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती मनोभावे बेलाचीच पानं बेलवृक्षाला अर्पण करतो त्या व्यक्तीवरती भगवान शिव हे प्रसन्न होतात. तसेच माता तुलसीला तुळशीपत्र अर्पण केली तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि म्हणून पौर्णिमेला किंवा अमावस्येला तुळशीलाच तुळशीपत्र अर्पण करावी असे सांगितले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. त्याचबरोबर सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला देखील तुम्हाला तुळशीपाशी पुन्हा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. सकाळी हा उपाय करताना सुद्धा दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. 6 ते 9:30च्या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरात येते आणि तुळशीलाच लक्ष्मी माता म्हटलं जातं. आणि तिथे जर दिवा लावला तर आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी ही निघून जाते. म्हणून तिथे सायंकाळी सुद्धा एक दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर पिंपळ वृक्षामध्ये सुद्धा देवी लक्ष्मी वास करत असते. या झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. तर या अमावस्येला आपल्याला पिंपळ वृक्षाला देखील जल अर्पण करून तिथे एक दिवा लावायचा आहे. देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आवाहन करायचं आहे. त्या झाडापाशी तुम्हाला मुठभर सप्तधान्य देखील अर्पण करायचं आहे. यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा दूर होतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.